नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मंत्राचा जप केल्याने काय फायदे होतात, मानसिक शांती कशी मिळते, नकारात्मक ऊर्जा भीतीपासून संरक्षण. या मंत्राचे अनेक फायदे आहेत. हा मंत्र म्हटल्यानंतर, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला काय फायदे मिळतात हे आपण आज पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने अनेक फायदे होतात. मुख्यत्वे यामुळे मानसिक शांती, नकारात्मक ऊर्जा आणि भीतीपासून संरक्षण, तसेच आत्मिक बळ आणि धैर्य मिळण्यास मदत मदत होते. आता आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपाचे फायदे. एक नंबर काय आहे? मानसिक शांती. मंत्राचा जप केल्याने मनाला शांती आणि स्थिरता मिळते, तसेच आपला तणाव पण कमी होतो. परत सेकंड नंबर, नकारात्मक ऊर्जा आणि भीतीपासून संरक्षण. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते आपल्याला, असे मानले जाते. आत्मिक बळ आणि धैर्य. श्री स्वामी समर्थ मंत्राचा नियमित जपाने आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील कठीण परिस्थितीत धैर्य मिळण्यास मदत होते. समृद्धी आणि प्रगती. काही भक्तांचा आत्मविश्वास आहे की मंत्राच्या नियमित जपाने आर्थिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि प्रगती साधता येते. आणि रोगमुक्ती. काही जण असाही दावा करतात की मंत्राचा जप केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये सुधारणा होते. ज्याचे त्याचे अनुभव वेगवेगळ्या स्वरूपात आहेत. म्हणजे हा जप केल्याने बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे आणि बरेच जण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कोणाला कशाने फायदा झालेला आहे हे सांगितलेलं आहे. आणि मी आता सांगणार आहे हा मंत्र जप कसा करावा. मंत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपण्यासाठी वापरावा. म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा हा मंत्र जप करताना वापरायचा आहे. माळ माळ कोणती असावी बघा आता. माळ रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरून जप करणे शुभ मानले जाते. आणि जपाची संख्या म्हणजे जप आपण किती वेळा केला पाहिजे. किमान एकशे आठ वेळा जप करणे चांगले मानले जाते, परंतु शक्य नसल्यास जितके शक्य आहे तितका जप करावा असंही म्हटलं जातं. जप करण्याची आता पद्धत कोणती आहे? जप करताना मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणावा. मनातही म्हणलं तरी चालतं किंवा मोठ्याने म्हणलं तरी पण चालतं. आणि वेळ कोणत्याही वेळी जप करता येतो, पण सकाळी आणि संध्याकाळी जप करणे अधिक फलदायी मानले जाते. कोणत्याही वेळी जप करता येतो, पण सगळ्यात जास्त फलदायी कोणता मानला जातो? सकाळी आणि संध्याकाळी. आणि मी एक टीप सांगते, हा मंत्र जप करताना कोणत्याही हव्यास किंवा अपेक्षा नसावी.
आणखीन एक टीप सांगते मी. स्वामी समर्थांवर श्रद्धा आणि भक्ती ठेवून जप केल्यास अधिक मा लाभ मिळतो आपल्याला. म्हणजे श्रद्धा, तुमची भक्ती असेल तर जप केल्यास अधिक लाभ मिळतो आपल्याला. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करताना आपले मन शांत आणि एकाग्र ठेवावे, म्हणजे शांतता ठेवावी घरामध्ये. आपण हा मंत्र म्हणताना स्वामी समर्थाच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते असा भाव ठेवावा. आणि मलाही अनुभव आलेला आहे, मीही एके दिवशी तो अनुभव शेअर करेन. आणि तुम्हाला पण कुठला अनुभव आलेला असेल ते माझ्याशी शेअर करा, मी सांगेन कदाचित. आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा नि नवीन चॅनेल आहे. स्वामी स्वामी समर्थांविषयी याच्यामध्ये सर्व माहिती सांगितली जाणार आहे. आणि रोज बरोबर एक वाजता म्हणजे एक सव्वा एकच्या दरम्यान हा व्हिडिओ व्हिडिओ अपलोड होईल, तुम्ही बघायला विसरू नका. आणि हा असेच व्हिडिओ रोज पाहत राहा आणि जप करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.